भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्यावर पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी जबाबदारी सोपवली आहे. तर नेमकं आपण जबाबदारी सोपवल्यानंतर त्या जबाबदारी स्वीकारण्यासाठी तयार आहात का आणि कशा पद्धतीने आपण पुढे मार्गक्रमण करणार?
निश्चितपणे मी माझ्या सगळ्या शिरस्थ नेतृत्वाचं, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रमुखांचं, आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय रवीजी चव्हाण असतील, बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, माननीय मुरली अण्णा मोहोळ असतील, या सगळ्या माझ्या नेत्यांचा मी आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर पुन्हा एकदा महापालिकेच्या निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी दिली. खरं तर महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं शहर मुंबईनंतरचं आणि त्या शहराच्या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी एका व्यक्तीवर सोपवणं, त्याच्यावर विश्वास ठेवणं, हे फार मोठा विश्वास माझ्या पार्टीने माझ्यावर टाकलाय. आणि 2017 असेल, 2012 असेल, या सगळ्या निवडणुकीत महापालिकेच्या मी एक चांगला रोल निभावलेला होता. त्याचा एक अनुभव पाठीशी आहे. माझ्या आयुष्यात, राजकीय आयुष्यात 4 लोकसभा, 4 विधानसभा, 4 महापालिका, 2 पदवीधर असा एक मोठा निवडणुकींचा अनुभव या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. तो सगळा अनुभव ही निवडणूक जिंकण्याकरता मी पूर्णपणाला लावून महापालिकेत भारतीय जनता पार्टीचं एकमुखी बहुमत आणण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार
आता युती करण्यापासून ते उमेदवारी वाटपापर्यंत आपली नेमकी कशी भूमिका राहील?
आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची महायुती या राज्यात आहेच, राज्यात आहे, केंद्रात आहे आणि स्थानिक पातळीचा निर्णय निश्चितपणे जे नेतृत्व सांगेल त्याप्रमाणे होईल. परंतु आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथजी आणि आदरणीय अजितदादा मिळून जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल आणि त्याप्रमाणेच नेत्यांच्या एकूण सगळ्या मार्गदर्शनानंतर या ठिकाणचे निर्णय आम्ही घेऊ.
भारतीय जनता पार्टीचे आता जवळजवळ 100 नगरसेवक आहेत, तर पुढच्या काळात किती निवडून आणण्याची क्षमता?
निश्चितपणे आमच्या आता 105 सिटिंग नगरसेवक आहेत आणि आम्ही 120 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे असावेत असा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे मी व माझे सर्व नेते, माझे सगळे कार्यकर्ते, आमचे शहराचे अध्यक्ष धीरजजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी 120 आकडा गाठण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे 120 नगरसेवक निवडून येतील असा तुम्हाला विश्वास आहे?
120 नगरसेवक भारतीय जनता पार्टीत या पार्टीचे या शहरात असतील असा प्रयत्न निश्चितपणे आम्ही एक टीम म्हणून या ठिकाणी करणार आहोत.
तर नेमकं कुठल्या मुद्द्यावर तुम्ही ही निवडणूक पुढे न्याल असं वाटतं?
यात निश्चितपणे आपण जर का बघताल तर नरेंद्र मोदींचं नेतृत्व, आदरणीय देवेंद्रजींचं महाराष्ट्रातलं नेतृत्व, कर्तृत्व, या शहरातनी एक टाकलेली कात, मेट्रो असेल, रिव्हरफ्रंट असेल, जायकासारखे प्रोजेक्ट असतील, इतर केंद्राकडनं येऊन आपण मलनिस्सारणाचे प्रोजेक्ट करतोय, 24/7 करतोय. या शहराला पूर्णपणे गतिशील आणि वेगळं बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली जेव्हापासून हे सरकार आलंय तेव्हापासून आम्ही करतोय आणि त्याचा रिझल्ट आता काहीसा या शहराला दिसू लागलाय. आणि निश्चितपणे पुढील 5 वर्षात जगातल्या मोस्ट लिव्हेबल सिटी म्हणून पुणे करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीचा असेल.